बारामुल्ला असेल, श्रीनगर असेल, अशा विविध ठिकाणी सध्या हा गोळीबार सुरू असल्याचं समजतंय. तर पंजाबच्या फिरोजपूर आणि पठाणकोटमध्ये सध्या ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. तर पंजाबच्या बरनालमध्ये सायरनचे देखील आवाज ऐकू येत आहेत. याशिवाय बारामुल्ला असेल, पूंछ असेल, राजौरी असेल, अशा विविध सेक्टरमध्ये देखील सध्या हा गोळीबार सुरू असल्याचं समजतंय. तर बारामुल्ला आणि कारगिलमध्ये ब्लॅकआउट देखील करण्यात आलेला आहे. तर श्रीनगरमध्ये पाकचे ड्रोन दिसल्याची देखील माहिती सध्या मिळते आहे. तर जम्मू आरएसपुरा सेक्टरमध्ये देखील पाकिस्तानचा हा गोळीबार सुरू आहे. तर संपूर्ण श्रीनगरमध्ये सध्या स्फोटांचे आवाज आल्याची माहिती मिळते. ओमर अब्दुल्ला यांनी देखील या सगळ्याबाबतची सध्या ट्विट करून माहिती दिलेली होती. तर लालचौक, बीबी कॅन्ट आणि सफापोरात देखील स्फोट झालेले आहेत आणि पंजाबमधल्या फिरोजपूर, पठाणकोटमध्ये ब्लॅकआउट करण्यात आला आहे. नौशेरा, राजौरीमध्ये देखील गोळीबार आणि स्फोटांचे आवाज ऐकू येत आहेत. तर बारमेरमध्ये एकामागोमाग एक असे ड्रोन दिसलेले आहेत. या क्षणाची ही महत्त्वाची अपडेट बारमेरमधून येते. बारमेरमध्ये सध्या ड्रोन दिसलेले आहेत. तर तिथे 3 तासामध्ये पाकिस्तानकडून हे शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलेलं आहे. पाकिस्ताननं आपले खरे रंग दाखवायला सुरुवात केलेली आहे. तर या क्षणाची ही अपडेट, बारमेरमध्ये एकामागोमाग एक असे ड्रोन दिसलेले आहेत. तर कच्छ परिसरात पाकचे 6 ड्रोन दिसल्याची सध्या माहिती मिळते. या क्षणाची ही एक महत्त्वाची अपडेट.